नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पुढच्या पाच सहा दिवसामध्ये जे पावसाळी वातावरण आणि ढगाळ वातावरणामध्ये पोंगा स्टेज असेल, फ्लॉवरिंग स्टेज असेल, सगळ्याच भागांमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा एका वाक्यात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. सध्याच्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामध्ये पोंगा स्टेज, कळी स्टेज आणि फ्लॉवरिंग स्टेज या वातावरणामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, बुलेट व्हरायटीच्या प्लॉटमध्ये तेराव्या दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, घड दाखवा बरं, निघताय का काही?
हो, गड आहे ना, हे बघा
हे असे घड निघताय,
इकडे.
बघितलं असेल, घड निघतोय, डोकं काढतोय. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, घड पूर्णपणे ऐंशी टक्के डोकं काढतोय त्यावेळेस तुम्हाला एक चांगला फॉर्म्युला, बेस्ट फॉर्म्युला देतो. दोन फवारण्या करायच्या आहे. घड डोकं काढतोय तिथं चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी जशी स्टेज असेल तिथं तुम्हाला पहिला स्प्रे करायचा एकरी चारशे लिटर पाण्यामधून. परत तुम्ही मला अरे सारखा पंधरा वीस दिवसापासून सांगतोय, आर्या घ्या, सक्षम घ्या. याच्या पाठीमागं कारण असं आहे मित्रांनो की आपल्याला शेतकरी बांधवांना या वर्षी कमीत कमी मालामध्ये जास्तीत जास्त अवरेज कसं काढता येईल आणि त्या मालाला स्ट्रॉंग कसं करता येईल. जो बाग आपल्या, हे बघा, हे घड दाखवत आहे शेतकरी स्वतः घड दाखवत आहे, शेतकरी स्वतः त्या ठिकाणी घड दाखवत आहे. असा घड बाहेर आला, हा जो घड बाहेर आला, अशी पोझिशन जर ऐंशी टक्के असेल, नीट बघून घ्या, हा कमकुवत दिसतोय तुम्हाला, याला सक्षम कसं करायचं यासाठी एकरी चारशे लिटर पाणी आणि एक लिटर आर्या, चारशे लिटर पाण्यात एकरी चारशे लिटर पाणीच गेलं पाहिजे. एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, तीनशे ग्रॅम ॲक्रोबॅट, तीनशे ग्रॅम एम पंचेचाळीस असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव लहानू सूर्यभान बोरगुडे, राहणार रामपूर नैताळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सात झिरो सात सहासष्ट.
आपण आता या बागेला उद्या आर्याचा स्प्रे देणार आहे, पण याच्या अगोदर दोन प्लॉटला तुम्ही स्प्रे वापरला, काय वाटलं तुम्हाला?
हो, आर्याचा स्प्रे आम्ही दोन प्लॉटला केला, एक थॉम्सन केला आणि एक सुधाकरला केला. तर थॉम्सनला माल खूप कमकुवत होता, पण आता झाडं पंचवीस तीस गड आहे, काही झाडं दहा पंधरा गड आहे. त्याच्यानंतर आता सुधाकरला आज केला आहे स्प्रे.
आज केला, थॉम्सनला रिझल्ट आल्यामुळे केला,
हो, त्याला आज केला आहे. हो, थॉम्सनला रिझल्ट आला आहे मला, त्याच्यामुळे मी आज सुधाकरला केला ना. आता उद्या मी जमलं तर बुलेटला करणार आहे आता तो स्प्रे.
बरोबर. आणि डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
हो, हो, गेले पाच ते सहा वर्षापासून मी ओळखतोय
काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसान बरोबर काम करून?
त्यांच्यासोबत. मी आधी भाजीपाल्याचं काम केलं, टोमॅटो वगैरे त्याचं केलं आहे. द्राक्षासाठी मी आता दोन वर्षापासून गायडन्स घेतो त्यांच्याकडून. तर मला रिपोर्ट चांगले भेटले प्रॉडक्टचे, बरेच प्रॉडक्ट त्यांनी रिकमेंड केले, त्याचे रिपोर्ट मला भेटले.
काय वाटलं द्राक्षामध्ये, काय वाटलं तुम्हाला?
आणि असं नाही की फेक रिपोर्ट प्रॉडक्ट देती नाही त्या. पहिली गोष्ट त्याचं स्वतः प्रयोग करून स्वतः हा अनलाइज करून मग देतात शेतकऱ्यांसाठी, फसवणूक नाही करते शेतकऱ्यांना, हे मला सांगायचं आहे म्हणून.
अनालिसिस होतं त्याच्यानंतर छाती टोकपणे सांगू शकता तुम्ही.
हो हो, छातीठोकपणे सांगू शकतो किंवा गॅरंटी पेन लावून मी सांगू शकतो.
दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, मी तुम्हाला जो आजचा व्हिडिओचा विषय तो सल्ला देईलच, त्याच्या अगोदर परत एकदा त्यांच्याकडे येतो की त्यांनी दोन प्लॉट रजिस्टर केले, अनुष्का आणि बुलेट.
बुलेट
पण मग थॉम्सन असेल, सुधाकर असेल, त्यांच्याकडे चार पाच व्हरायटी आहे, चार पाच प्लॉट आहे आणि ते वारंवार माझ्याशी चर्चा करताय आणि ते चर्चा करून वेगवेगळे जे पहिले याच्या अगोदरचे जे प्लॉट आहे तिथं जसं त्यांनी सांगितलं की थॉम्सनमध्ये मला त्यांनी सांगितलं होतं अगदी बारीक घड आहे, एक दोन तीन स्प्रे दिले मी, तिथं ॲजिटेक सी पी पी ओ असेल, त्याचप्रमाणे प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान असेल, त्याचप्रमाणे बर्ड बिल्डर झिंक असेल आणि आर्याचा तो थॉम्सनमध्ये त्यांनी तो अनुभव घेतला आणि गेलेला प्लॉट वाचवला का नाही?
वाचला प्लॉट, म्हणजे आजूबाजूला प्लॉट तोडले माझ्या फेल गेलेले, वरतून गेला आणि खालून प्लॉट गेले.
मी बघितलं ना, टी टी व्ही नाईनला बघितलं मी, कुऱ्हाड लावताय.
हो हो
अरे बाबांनो, शेतकऱ्यांनो, Doctor Kisan ठीक आहे, आज शासन काही करू शकत नाही किंवा Doctor Kisan तुमच्यापर्यंत येऊन, फक्त Doctor Kisanचं काम आहे की शेतकऱ्याला त्याचा कमी खर्च करून कसं या वर्षाच्या क्रिटिकल कंडिशनमधून, ठीक आहे पंधरा वीस घडं असतील, वीस पंचवीस असतील, त्याच्यासाठी चांगला घडाचा बंच, चांगलं स्ट्रक्चर कसं बनवायचं तो देखील व्हिडिओ मी दिला आणि सातत्याने व्हिडिओ देत राहील. परत एकदा तुम्हाला सांगतो की आजचा व्हिडिओचा विषय या ढगाळ हवामानात आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे येणारी थंड हवा, यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जुनी गावठी भाषा ज्याला आपण म्हणतो वराळ सुटलं, त्या व-, खारवं, तर वराळ सुटलं, खारवा सुटला आणि मग तिथं घड बाळीवर निघून जात्या, ते जाऊ नये म्हणून या स्टेजला, ही जी स्टेज आहे, हा जो घड बाहेर निघतोय, अशी जर स्टेज ऐंशी टक्के असेल, दाखवा
हा वर खारवा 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 आपण सर डोकं डोकवतोय तो
हा, हे बघा आता हा इथून पानामधून कितव्या पानावर डोकं काढतोय,
पाचव्या ते सहाव्या पानावर.
हे बघा असा डोकं काढतोय या घड, हा उद्या याच्यासारखं डोकं काढल, याच्यासारखं डोकं काढल. मग उद्या आपल्याला काय स्प्रे करायचं आहे त्या घडाला सक्षम करण्यासाठी परत एकदा सांगतो, आवाज वाढवून सांगतो आणि हात जोडून सांगतो, आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, जीए एक ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम आणि ॲक्रोबॅट तीनशे ते चारशे ग्रॅम, एम पंचेचाळीस तीनशे ते चारशे ग्रॅम, एकरी चारशे लिटर पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. परत एकदा तुम्हाला सांगतो, दुसरी एक महत्वाची गोष्ट, जिथं पोंगा फुटतोय तिथं शेंगदाणा फुटतोय, पोंग्यातून कुठंतरी घट डोकं काढतोय, तिथं तुम्ही दोनशे लिटर पाण्याला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, डावनी किंग पाचशे मिली आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, व्हेस्पा साठ मिली. त्याच्या पुढच्या दिवशी प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. जर अशी स्टेज अर्ली येते, घट डोकं काढताय, तिथं आर्या सक्षमचा स्प्रे मी जो सांगितला तो घ्या.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जे प्लॉट दोडा अवस्थेत आहे, टिचकी अवस्थेत आले, प्रीब्लूम अवस्थेच्या पुढची अवस्था, फ्लावरिंग सुरू होते, तिथं गळ होण्याची दाट शक्यता आहे या पावसामध्ये आणि सकाळच्या दवबादडामध्ये. तिथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे सकाळच्या, अगदी सकाळी अर्ली मॉर्निंग तुम्हाला घ्यायचं आहे ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम. जिथं फ्लावरिंग पंधरा वीस टक्के झालेलं आहे आणि सकाळचं दव पडतंय, रात्री पाऊस पडतोय किंवा दिवसभर पाऊस पडतोय, तिथं तुम्हाला ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्यायचा आहे. जिथं फ्लावरिंग दोन दिवसात पास होतंय तिथं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे रिव्हर्स एकशे साठ मिली स्कोर शंभर मिली दुसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो ॲग्नॉर आणि अँट्राकॉलचा. इथं पहिलं तुम्हाला मी सांगितलं की प्रीब्लूम अवस्था दहा पंधरा टक्के फ्लावरिंग आहे, तिथं ॲग्नॉर आणि टचअप. जिथं ऐंशी नव्वद टक्के फ्लावरिंग स्टेज आहे तिथं रिव्हर्स स्कोर आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. व्हरायटी कुठलीही असू द्या, इलॉंगेशन व्हरायटीमध्ये पॉईंट मिळवण्यासाठी तुम्हाला जर जीएचा वापर त्या ठिकाणी ढगाळ हवामानात करता येत नाही तर तिथं नव्वद पंच्याण्णव टक्के फ्लावरिंग पास होतंय, फॉलकॅप होतंय, तिथं सेटिंग स्प्रे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्याच्यासाठी पाठीमागचा व्हिडिओ ऐकायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट परत एकदा सांगतो तुम्हाला, या सध्याच्या पावसाळी आणि ढगाळ वातावरणामध्ये वेलीतील नायट्रोजन वाढतोय, वेलीमध्ये नायट्रोजन वाढतोय, वेलीमध्ये जिब्रालिनचं प्रमाण वाढतंय, तिथं सायटोकॉनिन लेवल टिकून ठेवणं, वेलीमध्ये फॉस्फरस लेवल टिकून ठेवणं आणि ज्या वेळेस तुमच्या वेलीवर तीन चार पानापर्यंत फुटी येत नाही, पाच पानापर्यंत, तोपर्यंत तुम्ही जमिनीतून दिलेलं कुठलंही अन्नद्रव्य त्या ठिकाणी व्यवस्थित वेली उचलत नाही. म्हणून वरून जमिनीच्या माध्यमातून न देता वरतून फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला काय देता आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजून राहिलेल्या छाटण्या ज्या बाकी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी एक सूचना देतो की रूट झोन इतका चांगला ऍक्टिव्ह करून घ्या. छाटणी नंतर तीन चार दिवसांनी द्या, छाटणीच्या अगोदर तीन चार दिवस द्या. तुम्हाला एक ऍप्लिकेशन सांगतो, एकरी पाच लिटर पोस्ट्रोक, चार ते पाच तास पाणी, पाऊस येऊ द्या, घाबरू नका, चार पाच तास पाणी द्या. आणि सगळ्या शेतकऱ्यांना अनुभव आलाय की सातत्याने चार महिन्याच्या पावसात ज्या आपल्या बागेमध्ये ज्या ठिकाणी पाणी साचून राहत होतं तिथं माल चांगला दिसतोय, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
मग हे कारण एकच आहे की आपल्याला सूर्यप्रकाश मिळाला नाही आणि आपण सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये ड्रिप ॲप्लिकेशन दिले नाही, ड्रिपच्या माध्यमातून पाणी दिलं नाही, रूट झोन चांगला ॲक्टिव्ह नाही. आणि तो रूट झोन चांगला ॲक्टिव्ह करण्यासाठी तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी छाटणीनंतर ज्यांच्या छाटण्या बाकी त्यांच्यासाठी महत्त्वाचा मोलाचा सल्ला आहे, एकरी पाच litre four stroke master root kit एक नग चार किलो गुळ आणि चार किलो दहा चाळीस चाळीस हे चौथ्या पाचव्या दिवशी चार तास पाणी देऊन देऊन घ्या. त्यानंतर खोड वलांडे धुवून घ्या, चुनामृताचा स्प्रे करा, स्प्रे त्या ठिकाणी करा. आणि जसंही शेंगदाणा स्टेज येईल, मी जसं सांगितलं शेंगदाणा फुटतोय तिथं ॲजिटेक सीपीपीयू डाउनी किंग मॅग्नेशियम सल्फेट, दुसऱ्या दिवशी कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा, तिसऱ्या दिवशी प्लॅटिनम झिरो झिरो पन्नास एम पंचेचाळीस, त्याच्या पुढच्या दिवशी घड डोकं काढतोय तिथं प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान रोको लोकलचे कामं असतील.
एक्सपोर्टचं काम असेल रोकोऐवजी झेड अठ्ठ्याहत्तर घ्या, त्याच्या पुढच्या दिवशी बड बिल्डर झिंक एम पंचेचाळीस घ्या, त्याच्या पुढच्या दिवशी आर्या सक्षम, जे सारखं सांगून सांगून अरे रात्री झोपेमध्ये देखील मला स्वप्नात आर्या सक्षम येतो. शेतकऱ्याचे फोटो येतात, तेच सांगतात सर काल आर्या सक्षमचा स्प्रे दिला, काल असा घड होता, आज असा झाला. ठीक आहे, तुमच्यासाठी सातत्याने, कारण हे वर्ष असं आहे की आपल्याला त्या ठिकाणी कमीत कमी जरी घड असतील, पंधरा वीस घड असतील, व्हेरिएशन असेल, हजार झाडांमध्ये पाचशे झाडांवर पंचवीस तीस घड आहे, बाकीच्या पाचशे झाडांवर मधून दोनशे झाडांवर चाळीस घड आहे, दोनशे फेल आहे, तरी आपल्याला ती बाग चांगल्या पद्धतीने जगून ठेवून एकरी टनेज काढण्यासाठी, एकरी टनेज कसं काढायचं, घडाचा सांगाडा चांगला कसा बनवायचा, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये घडाचा पोत कसा बनवायचा, चांगलं सेटिंग करून इलोंगेशन व्हरायट्यांना पॉईंट कसा बनवायचा, हे देखील व्हिडिओ मी सातत्याने देत राहील. बोरगुडे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो की हे वर्ष जे आहे तुमचा म्हणजे माझ्यापेक्षाही कदाचित जास्त दीर्घ अनुभव असेल, पण एकंदरीत नाही ठीक आहे, कन्सल्टन्सीचा पार्ट वेगळा आहे, पण द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये जे काही तुमच्या भरपूर ओळखी आहे किंवा तुमचा हा जो निफाड तालुका आहे खूप मोठं इंडस्ट्री आहे आणि एकंदरीत सगळ्या शेतकऱ्यांची बोंबाबोंब काय आहे की मालच निघत नाही, माल निघतो तो कमकुवत निघतो, तो बाळीवर जातोय, तो माल राहत नाही, बाग फेल जाते.
नाही, बरोबर.
पण तुम्हाला मी जे व्हॉट्सअपला तुम्ही थॉम्सनच्या प्लॉटचं सांगितलं, फोटो पाठवले, त्याला जे शेड्यूल दिलं आणि त्यामध्ये तुम्हाला बड बिल्डर झिंक आणि एम पंचेचाळीस जो तेराव्या दिवशी स्प्रे दिला, चौदाव्या का पंधराव्या दिवशी आर्य सक्षम दिला, आज काय वाटतंय त्या प्लॉटमध्ये?
हो सर, बरोबर. त्या प्लॉट म्हणजे आहे म्हणजे काम कराय पुरते चांगला माल आहे. काही झाडं पंधरा वीस ते पंचवीस गड आहे, काही वर ठीक आहे, काही वर पाच दहा गड आहे, पण बाकीचे जे आहे सरासरी काही झाडं चाळीस पण गड आहे, थोडं आहे पण माल आहे.
मी तेच सांगतोय ना.
बाकीचे आजूबाजूला आमच्या माझ्या शेजारी दोन्ही साईडने प्लॉट फेल गेलेले, आपल्या त्या प्लॉटला माल आहे. कारण की आर्याचा माझा विश्वास मागच्या वर्षी बसलेला आहे, कारण की मी मागच्या वर्षी जे माझ्या बागावर टनेज काढलं फक्त आर्यामुळं काढलं. त्याच्यानंतर आमचे जे भोसले सर आहे त्यांनी इथून औषध घेऊन सोलापूरला घेऊन गेले. ते मला म्हणे मी आहे काही म्हणा Doctor Kisan चा मी फॅन झालेलो आहे म्हणे. ते आज पण मला म्हणतात कधी ते आले तर मला सांगा, त्यांना मी फोन करतो, विसरून गेलो आता.
ठीक,
त्यांनी टनेज चांगलं काढलं आता, त्याच्यामुळे आम्हाला आर्य सक्षम शंभर टक्के गॅरंटी आहे, तर त्यामुळे आम्ही मारणार, डोळे झाकून मारणार.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, त्यांनी सांगितलं, तुम्ही पण डोळे झाकून मारा. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये एक जास्त मोठा होतोय, एकच वाक्य सांगतो की असा जर डोकं काढतोय घड त्यावेळेस तुम्ही त्या तो स्प्रे केला गेला पाहिजे, नाहीतर मग आर्या सक्षम सर सांगताय, Doctor Kisan सांगताय, तुम्ही व्हिडिओ बघताय, शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघताय आणि मग त्यांनी आपल्या प्लॉटमध्ये घड राहतील आणि खूप स्ट्रॉंग होतील. हेच नीट लक्षात घ्या जे तुम्हाला सांगितलं.
शपथ मोडला.
हा जाऊ द्या, मोडू द्या, जाऊ द्या, लय माल आहे तुमच्याकडे, काय मालाला कमी आहे का? मित्रांनो फक्त स्टेज लक्षात घेऊन जे मी सांगितलं रूट झोन चांगला ऍक्टिव्ह करून घ्या. आताच्या ज्या स्टेजला तेरा चौदा दिवसाच्या बाग आहे तिथं व्यवस्थितरित्या तेराव्या चौदाव्या दिवशी नीट फवारण्या करा, तिथं मी सांगितल्याप्रमाणे करा आणि व्यवस्थितरित्या बहु म्हणजे आतापर्यंत दहा पंधरा व्हिडिओ दिले या स्टेजेसचे, ते व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून आपली बाग वाचवण्यासाठी Doctor Kisan तुमच्या पाठीशी आहे. जेवढं करता येईल तेवढं Doctor Kisan तुमच्यासाठी वेळोवेळी करत राहील. कमी माल असला तरी चालेल, त्याचं स्ट्रक्चर चांगलं बनवून तेवढंच टनेज आपल्याला काढता येईल. आणि बाजारभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेस मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो त्यावेळेस काय होतं हे सगळ्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये माहिती आहे की यावर्षी बागा किती फेल गेलेल्या आहे आतापर्यंतच्या आणि याच्यानंतर किती फेल जाऊ शकता आणि माल कमी राहू शकतो आणि त्या मालाला काय भाव मिळू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी आपण या निसर्गाच्या आपत्तीसमोर आपण काम चांगलं करत राहिलं पाहिजे. मी टी व्ही नाईनला व्हिडिओ पाहिला, दोन दोन कुऱ्हाडी घेऊन ते बाग तोडतायत.
बरोबर.
अशी वेळ माझ्या कुठल्याही शेतकरी बांधवावर येऊ नये याच्यासाठी Doctor Kisan सातत्याने एक ते दीड महिना रोजचा कसा व्हिडिओ देता येईल त्या संदर्भामध्ये आम्ही काम करत राहू. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.